आज तुम्हाला दाखवणार आहे, मी ह्या झाडावर चढणार आहे. हे बघा.
असा आनंद तुम्हाला परत कधी अ, मिळत नसतो झाडावर चढायचा लहानपणी. अजून टोका, ह्या टोकापर्यंत जा लास्ट.
नाही, पडून जाईल.
जा ना,
नाही, चढता चढता पडून जाईल.
जा ना लास्ट टोकावरती.
हे वर आहे, हे जास्त वर आहे, ह्याच्यामुळे माझा पाय छुटतोय.
हा, भीती वाटते का वरती जायला? आम्ही तर कसं जायचो वरती,
फांद्या तुटतील तर काय होईल?
आम्ही तर कसं जायचो बापरे.
पहिले मी चढायची, आता नाही.
आम्ही
आता मला भीती वाटते.
आम्ही तर कसं चढायचो माहिती आहे का? हा, आम्ही तर वरती चढायचो पूर्ण.
नाही नाही
चढ पूर्ण वरती चढ.
नाही नाही नाही
नाही नाही, घाबरतात आजकालची पोरं, पोरं नुसतं घाबरतात झाडावर चढायला. अजून वरती चढ.
नाही, पडून जाईल, पडून जाईल.
हा चढ म्हणजे नको पडशील, नको नको पडशील, रिक्स नको.
फांद्या खूप कडक नाहीये.
बघा आमची prapti वरती चढलेली आहे झाडावरती, आणि झाडावर चढण्याचा आनंद हा भरपूर लोक लहानपणीची आनंद आहे आणि भरपूर लोकांना कमी मिळत असतो. तर हा व्हिडिओ कसा वाटला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण या ठिकाणी व्हिडिओ थांबूया. prapti बाय.
बाय.
हां चला.